बातमी क्रमांक 3. गेल्या 2 दिवसांपूर्वी Dhule शहरातील देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 3 दिवसांची चिमुकली पोलिसांना मिळून आली होती. या चिमुकलीला शिशु विहारात दाखल करण्यात आले आहे. यानिमित्त जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिशु विहारात भेट देऊन चिमुकलीच्या प्रकृतीची चौकशी केली. दिनांक 1 जानेवारी रोजी धुळ्यामधील देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 3 दिवसाच्या स्त्री जातीचा नवजात अर्भकाला अज्ञात महिलेने एका मंदिरात सोडून निघून गेली होती. पुजारींनी पोलिसांना या संदर्भात माहिती दिल्याने पोलिसांनी त्या अर्भकाला सिव्हिल हॉस्पिटल Dhule येथे दाखल केले होते. तसा गुन्हा अज्ञात व्यक्ती विरोधात देखील करण्यात आला आहे. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती औचित्य साधून Dhule जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते व Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्या लहान बाळाची चौकशी पाहणीकरता जागृत आणि खंबीरपणे पाठीशी आहे हे आधी लिखित झाले आहे.